नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, की सध्या द्राक्ष शेतीमध्ये नवीन नवीन बदल जे आपण करत असतो त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा की व्हरायटी चेंजचा हा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त आहे. की म्हणला की सुरुवातीला ज्या जुन्या व्हरायटी आहेत त्यांना बदलून आपल्याला नवीन व्हरायट्या कशा करता येतील किंवा बाग न तोडता किंवा बाग आपल्याला रिन्युएशन कशी करता येईल ह्या पद्धतीनं आपण करोली यम किंवा करोली तालुका तासगाव जिल्हा सांगली या गावामध्ये आपण आज आहे.
मिरज नाही, तालुका मिरज.
या ठिकाणी प्रवीण थोरात यांच्या द्राक्ष बागेत आपण आज उभे आहोत. पण जर तुम्ही बघायचं असेल तर 14 वर्षाची ही पूर्ण माणिक चमनची बाग आहे. म्हणजे आत्ता जे पीक जे गेलंय ते 15वं पीक आहे.
15 हां.
म्हणजे 14 ते 15 वर्षाची बाग, तिला त्यांनी कुऱ्हाड न लावता झाड बदललं, म्हणजे जात बदलली. तर त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा प्रयोग काय केलाय की जी आपली माल गेल्यानंतर माणिक चमनचा माल गेल्यानंतर ही जी काडी असते, माल काडी जी आपण पेस्ट लावतो आणि जी माल तयार होती इथं ही काडी, ह्या काडीला ह्यांनी ग्राफ्टिंग भरले आणि ह्या काडीला ग्राफ्टिंग भरून ह्याला ज्योतीच भरले.
पेस्ट लावली. नाही, queen.
Queen berry black variety, म्हणजे व्हाईट व्हरायटीला ब्लॅक व्हरायटीचं कनेक्शन केलेलं आहे, पण इथं क्वीन बेरी आपण हिला कनेक्ट केलेलं आहे.
queen. Queenberry, queenberry.
म्हणजे आपण काय करू शकतो की ज्या वेळेस आपला बाग जातोय, या जर समजा तुम्हाला माणिक चमनचं रिन्युएशन करून ब्लॅक व्हरायटीमध्ये जरी करायचं असेल तर आपण काय करू शकतो की ह्या जिथं माल काडी आहे, जिथं माल लागून गेलाय इथं कट करून आपण ह्या पद्धतीनं असा हा डोळा भरून हे बाग आपण सक्सेस करू शकतोय. अशा पद्धतीनं ह्या 700 झाडांमध्ये त्यांनी पाठीमागच्या वर्षी कट केलेले काही क्वचित वगळता काही लूज झाले किंवा 1 ते 2% फक्त फेल झालं ग्राफ्टिंग भरण्यामध्ये. जर तसं बघायचं जर झालं तर आजचा दिनांक आहे की 19, 20 तारीख आहे, आज 20 मार्च आहे.
1 20 20 मार्च.
तर पाठीमागच्या वर्षी थोरात साहेबांनीच काय केलं होतं तुम्ही बघू शकताय की 4 एप्रिलला माल काडीला इथं डोळा भरला होता 4 एप्रिलला.
4 एप्रिल.
तर 4 एप्रिलला भरून सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने किती काड्या तयार केल्या बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, म्हणजे एका वलांड्याला 17 ते 18 4 एप्रिलला डोळा भरून काडी तयार केली. आणि त्यांनी कमीत कमी किती माल घेतला आता ह्या बागेतनं,
त्या बागेत जवळजवळ तुम्हाला सांगू का, 17 म्हणजे 60 टन माल निघाला.
म्हणजे 60 टन माल निघाला. म्हणजे कमीत कमी एका झाडाकडून 12-13 किलो 14 किलोचं अवरेज निघलंय 4 एप्रिलला कट करून.
13 14 14.
आणि आज 20 मार्च आहे, 20 मार्चला जरी कट केलं आपण, जरी भरलं तरी सुद्धा बाग आपली सक्सेस होऊ शकते. आणि आपलं नवीन उत्पन्न किंवा नवीन व्हरायटी चेंज करून जात बदलून किंवा वाण बदलून आपण नवीन बाग घेऊ शकतो आणि बाग न तोडता. हे सक्सेस आहे आणि हे आपण करू शकतोय, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. ते आधी अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही ही घेऊ शकता आणि तुम्हाला चांगली माहिती मिळेल. Thank you.